तर आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध चमचमीत आणि चविष्ट अशी व्हेज कोल्हापुरी पाहणार आहोत. अगदी घरगुती मसाल्यांचा वापर करून मी ही व्हेज कोल्हापुरी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही महाराष्ट्राची पारंपरिक भाजी आहे जी ॲरोमॅटिक स्पायसेस वापरून बनवली जाते. जर तुम्ही एकदाही अशा प्रकारे भाजी बनवून पाहिली तर नेहमी अशाच प्रकारे भाजी बनवून पाहाल आणि त्याचा आस्वाद घ्याल. इतकी ही भाजी चमचमीत आणि चविष्ट अशी तयार होते. रेसिपी नेहमीप्रमाणेच साधी सोपी तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हेज कोल्हापुरी बनवायला सुरुवात करूया. चमचमीत आणि चविष्ट अशी व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला फ्लॉवर, वाटाणा, गाजर, फरसबी आणि शिमला मिर्च अशा प्रकारे भाज्या घ्यायच्या आहेत. भाज्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. इथे मी फरसबी जास्त प्रमाणात घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फरसबी किंवा फ्लॉवरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी वाटाणा, गाजर, 1 वाटी पनीर, शिमला मिरची, फरसबी आणि फ्लॉवर अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत. भाज्या स्वच्छ धुवूनही घेतल्या आहेत. आता लगेचच व्हेज कोल्हापुरीसाठी गरम मसाला भाजून घेऊया. त्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, 4 ते 5 मिरे, 3 हिरव्या वेलच्या, 4 ते 5 लवंगा आणि 1 तमालपत्र पॅनमध्ये घालूया आणि गॅसची फ्लेम लो ठेवून मसाले त्याचा सुवास येईस्तोवर अगदी फुलेस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः 1.5 मिनिटानंतर आपण पाहू शकता खडे मसाले अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत आणि त्याचा सुवासही दरवळतो आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस, पाव चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घालूया आणि सर्व मसाले साधारणतः 1 मिनिटभर अगदी व्यवस्थित परतून घेऊया. आता गरम मसाले परतत असताना त्यात आपण 2 लाल मिरच्या घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. इथे मी संकेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही काश्मीरी मिरचीचाही इथे वापर करू शकता. आता मसाले अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण पाहू शकता खडे मसाले अगदी खरपूस भाजले गेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. गरम मसाले पूर्णपणे थंड झाल्यावर त्याची मिक्सरमधून आपण बारीक पूड तयार करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये 2 जाडसर चिरलेले कांदे, अर्धा इंच आले आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घालूया आणि 1 चमचा तेल घालून आपण कांदा बदामीसर रंग येईस्तोवर अगदी व्यवस्थित परतून घेऊया.
कांदा भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि सतत ढवळत राहायचे आहे, त्यामुळे कांदा आणि बाकीचे जिन्नस अगदी एकसारखे भाजले जातील. साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता कांदा बदामीसर झाला आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घालूया किंवा सुक्या खोबऱ्याचा किस इथे तुम्ही वापरू शकता. सर्व जिन्नस भाजत असतानाच त्यात आपण 1 चमचा कसुरी मेथी आणि 4 ते 5 काजूचे तुकडे घालूया. जर तुम्हाला काजू आवडत नसतील तर तुम्ही इथे स्किप करू शकता, पण काजू वापरल्यामुळे भाजी दाटसर तर होतेच, शिवाय चविष्टही होते. साधारणतः 1 ते 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता कांदा खोबऱ्याचे वाटण अगदी खरपूस भाजले गेले आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्याची आपण बारीकसर अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. आता आपण भाज्या तेलात साधारणतः 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित परतून घेणार आहोत. भाज्या तेलात परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच परतून घ्यायची आहे आणि सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे भाज्या एकसारख्या परतल्या जातात. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता भाज्या व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत. आपल्याला इतपतच भाज्या तेलात परतून घ्यायच्या आहेत. त्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर लगेचच त्यात 1 वाटी पनीरचे तुकडे आपण जे घेतले होते ते घालूया आणि थोडेसे सोनेरी रंग येईस्तोवर परतून घेऊया. पनीर तेलात परतून घेताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, नाहीतर पनीर पॅनला चिकटण्याची शक्यता असते आणि करपण्याची शक्यता असते. साधारणतः 1 मिनिटानंतर आपण पाहू शकता पनीरही अगदी व्यवस्थित परतले गेले आहे. ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. अशा प्रकारे व्हेज कोल्हापुरीसाठीचे सर्व साहित्य आपण भाजून घेतले आहे. ते आता आपण बाजूला ठेवूया आणि मसाला वाटून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले खडे मसाले घालूया. खडे मसाले मिक्सरच्या भांड्यात घालत असताना मिरचीचे तुकडे अशा प्रकारे करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी फाईन पावडर तयार करून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे मसाल्यांची पावडर तयार करून घ्यायची आहे. खडे मसाले खरपूस भाजून घेतल्याने मसाल्यांचा सुवास घरभर दळवतो आहे. आता त्यात आपण कांदा खोबऱ्याचे वाटण घालूया आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर असे वाटण वाटून घ्यायचे आहे. आता ते आपण बाजूला ठेवूया आणि लगेचच व्हेज कोल्हापुरी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 ग्लास पाणी एका पातेल्यात गरम करत गॅसवर ठेवले आहे आणि दुसऱ्या गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण 2 चमचे तेल घालूया. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता.
तेल हलकेसे गरम झाल्यावर त्यात गरम मसाल्याचे जे आपण वाटण तयार करून घेतले होते ते घालूया आणि तेलात वाटण साधारणतः 3 ते 4 मिनिटे अगदी व्यवस्थित परतून घेऊया. अगदी तेल सुटेस्तोवर आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर आपण पाहू शकता वाटण तेलात अगदी व्यवस्थित परतले गेले आहेत आणि त्याचा रंगही अगदी थोडासा बदलला आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण 1 वाटी टोमॅटोची प्युरे घालूया. इथे मी टोमॅटो प्युरे वापरत आहे, तुम्ही बारीक चिरलेला टोमॅटोही इथे वापरू शकता. आता टोमॅटोचा अगदी कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला ग्रेव्ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर ग्रेव्ही व्यवस्थित परतल्यानंतर त्यात पावडर मसाले ॲड करूया. त्यामध्ये प्रथम 1 चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धणेपूड आणि चिमूटभर हिंग घालूया. आता पावडर मसाले ग्रेव्हीत अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साधारणतः 1 मिनिटभर आपल्याला हे पावडर मसाले ग्रेव्हीत अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. पावडर मसाले ग्रेव्हीत व्यवस्थित मिक्स झाल्यावर तेलात परतून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आता आपण ह्या स्टेजमध्ये घालूया आणि भाज्या मसाल्यात अगदी कोट होईस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे मसाला एकसारखा भाजीला लागेल. आता भाज्या मसाल्यात परतून घेतल्यावर आणि मिक्स झाल्यावर त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या मसाल्यात कोट झाल्यानंतर त्यात आपण आता गरम पाणी घालूया. इथे भाज्या शिजवण्यासाठी मी गरम पाण्याचा वापर करत आहे, त्यामुळे भाजीचे टेम्परेचर मेंटेन राहते आणि भाजीला चवही छान येते. आता भाजीत पाणी घातल्यावर चमच्याने भाजी अगदी व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. त्यानंतर वरून आता आपण चिरलेली बारीक कोथिंबीर पेरूया आणि पुन्हा भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता भाजी अगदी व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता ह्या स्टेजवर कढईवर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजी अगदी व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः 5 मिनिटांनंतर आपण पाहू शकता भाजी थोडीशी शिजत आली आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण तळून घेतलेले पनीर घालूया आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण भाजी रेस्टॉरंट स्टाईल होण्यासाठी त्यात पाव चमचा किचन किंग मसाला घालूया आणि पुन्हा भाजी अगदी एकसारखी करून घेऊया. आता पुन्हा कढईवर झाकण ठेवून एक दणदणीत वाफ येऊ देऊया, म्हणजे आपली चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी खाण्यासाठी तयार होईल. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर भाजीला दणदणीत वाफ आल्यानंतर गॅस बंद करूया आणि गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाली चमचमीत आणि चविष्ट अशी रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी, तेही घरगुती मसाला वापरून.
इथे आपण भाजीत खडे मसाले वापरल्यामुळे भाजीचा सुगंध घरभर दळवळतो आहे. अशा प्रकारे तयार झाली रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी. ही व्हेज कोल्हापुरी तुम्ही बटर रोटी, नान किंवा लच्छा पराठ्याबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम अशी लागते. तुम्ही अशाच प्रकारे रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत आणि चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.